Darpan News, नजरेसमोर राष्ट्र, नजरेत महाराष्ट्र.
मधुकर सोनवणे, राहणार मोजे शेरा, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. रेणापूर पंचायत समितीचे भ्रष्ट गट विकास अधिकारी श्री सुमित जाधव यांनी आमच्या गावामध्ये एवी उडते यांना हाताशी धरून आणि दोघांच्या संगनमताने भ्रष्ट सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले आहेत. त्यामध्ये त्या शासनाच्या अंदाजपत्रकाचा कसलाही आधार न घेता हे रस्ते करण्यात आलेले आहेत. त्या संदर्भात त्या उडते एवी उडते आणि भ्रष्ट गट विकास अधिकारी सुमित जाधव यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यासाठी आणि शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलनाला मागील पाच दिवसापासून बसलेलो आहेत. आणखीनही प्रशासनाने आमची काही दखल घेतली नाही आणि उद्या परवा आम्ही आणखीन आता तीव्र प्राणांतिक उपोषणा आमरण उपोषण करणार आहेत. धन्यवाद. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, गट विकास अधिकारी सुमित जाधव यांना तात्काळ कामावर निलंबित करावं. बांधकाम कनिष्ठ अभियंता श्री एवी उडते यांना कामावरून तात्काळ निलंबित करावं. बोगस कामाचे बिले देयके तात्काळ थांबवण्यात यावेत आणि शासनाच्या निधी गैरव्यवहार प्रकरणी या दोघांवरती शास गुन्हे दाखल करावेत.